जय खानदेश भाई लोक, तर स्वागत तुमना आपला अजून एक नवीन ब्लॉगमा. बराच दिवस नंतर आपला यूट्यूब चॅनलवर एक नवीन ब्लॉग येईन भाऊसवान. जाणे आपले फिराले आणेर डॅमवर. आपी जावा आहेत, सहा सात जण जावा आहेत आपी, दोन गाड्यासवर खेकड्या धरायला जाणे आपले. आणि आपण डॅमवर फिरसूत, मस्तपैकी एन्जॉय करसूत, पुरे पुरं देखाडसू तुमले मी. तर आपला ब्लॉगले कंटिन्यू देखा. तर चला मग भेटू. जय खानदेश. टाइमपास चालू आहे भाऊ ना, नुसता टाइमपास चालू आहे कवस ना.
चालू आहे कवस ना.
काय?
तुला लागावं पैसा.
पेट्रोल टाका पुरता ते. हा?
हो, केकडी धरा, ब्लॉग करा आपला.
काय?
केकडी धरा ना.
हा.
केकडी धरा तसंच म्हणतं.
हा ना. उकाव पाहिलं तू.
ओ बापरे.
जाऊ दे का रिकामा काम.
बस का?
पण ना सापडाव नाही बाबा.
सापडी जास्त रे. टाकेल पडतो मी. ओ, उनी रे गाडी, उनी रे इमानदारी मग.
ही कुणी?
गाडी झाली एक.
ही लागेली एक गाडी.
चला मग आता भेटूत गाडी बिडीवर. हा एक जीवान गाडीन साडी फिरा तो तडी उभा आहे तो नुसता गाडीन साडी फिरा.
गाडी करा.
तुला गाडीन टेन्शन माहिती तो.
A few moments later.
हा? तुन मायला बी एकाला जाणला. बापरे, काल पैसा देऊन देना. माहिती आहे, मस्त आहे, गरज आहे. दाबीन बनाव रे. चटक चटक काय बनाव तू?
15 minutes later.
कसं गेला होता?
गाडी मग कोण आहे?
1 minute later.
5 minutes later.
खेकड्या पकडाला.
फायनली गणपूर मा घुशी आलेत भाऊसवान.
1 minute later.
हो भाई, कधी कॉल आला.
दादू डायलॉग मारे.
खेकड्या पकडाला.
पाणी पिवायला भाऊ योगेश भाऊन घर आता खेकड्या पकडायला जासू.
झालं काय जा.
कोण?
परत्या.
गेलो होतो भाऊ खेकड्या पकडाले, दुसराच काम लाग झाले.
15 minutes later.
खेकड्या पकडाला
इधर तो सब कांदावाले ही म्हणे.
15 minutes later.
खेकडे पकडायला जायला भाऊ म्हणा.
हो बचा बिले रे.
चालूच भाऊ स्वान खेकड्या पकडाले. हाव निलाय निला तोंडाव हाव निलाय.
हा मग चालणार.
हा मग चालला तो खेकड्या सर.
हा मग चालणार भाऊ खेकड्या पकडाला. मी सुद्धा चावी काढून सांग.
लावा लावा सांग ना आम्हाला ऐक ना.
एक नंबर जागा आहे भाऊ स्वान व्हिडिओ काढण्यासाठी. आजडे पुढे उभा आहे देखील ना मागे डुकी डुकी. चला तेच ना पाहिजे संजय खूप खेकड्या कितल्या सापडल्या कितल्या नाही. या देखी शकता तुम्ही कसा दगड आहे गाडी. चला अरे देखा भाऊ स्वान खेकड्या पकडाना सुरू होई जायले.
जास्ती कोण सापडते?
हाऊ फुकट कावी नीला दरबी मस्त जामली राहा.
सर्वात जास्ती माले सापडते.
ग्यारा.
ऐसा ना. ओ सीट.
मुस्काना दगड आजूरा बाई ना किती राणी किती फिरी.
पिशी आणायला का रे?
तांदूळ
नाराई पिशी.
तांदूळ फिरी किती.
फायनली आम्ही बिडी झालं आम्हाला आडी लेकिन
वर वर कर. फिरा रा भाऊ.
बाई काय ना उठून तारा उचकाडे त्याला.
मुस्काना दादू ना.
इतला टाइम फिरानंतर
आई एक खेकड सापडणी भो.
फायनली एक खेकडी सापडी गी.
लय भो तैलेवाला.
तैली तैली बरी झाली.
तैलीच्या तैलीने बोनी हुई गी.
आणि जे रोज तैली बरी ते रोज डायरेक्ट.
फायनली
हो, काष्टा मोठा करणार.
एक नंबर फोटो इरात भाऊ वाडे हत्ते नाही भाई बूटवाला घ्या. खेकड्या घरा सापडायला लागत्यात भाऊ स्वान.
सुरुवात.
सुरुवात होई गी. हा एक सापडणी, हा दोन.
दोन तीनच रे.
दोन तीन थैली बरा माही झाले, थोडीशी बाकी आहे फक्त.
बैर बटव की खूप नांगला.
अहो दादू बाई याला ओच की तो बरोबर.
निघाव ना तारा.
गैरी मेहनत चालू आहे भाऊ स्वान. आई देखा, आई देखा, आई देखा.
थांब थांब, स्पष्ट देखा तिला, स्पष्ट देखा.
आई चाल पै पयान कोशिश कराय दीदी.
पण पाहिजे नको.
पण आडी दोन जणी सुधारली ना तिला.
आई एक पैनी आधी दाखली.
दाखले सब स्वानी देख जा कसे पैसे आई आई चाल नाही आई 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 दिखेल नाही का पाणी मग?
वाजे. I am
आई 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 दे का भाऊसन, आई दे का भाऊसन, आई का किती आवाज.
हो सर.
गैरी मेहनत चालू आहे. एक नंबर लोकेशन आहे आको.
काय रे भाऊ?
अहो याला काहीच दिसत नाही, पण तरी बी तो हाव हाव करत आडे. खतरनाक सुरुवात हुई झाले भाऊ स्वान. एक नंबर चालू आहे काम.
काम धाव धाव धाव. कधी या या या.
दिखते का?
दिखत का? हा दिखियात.
एक नंबर काम चालू आहे.
अरे.
आणि मोठीच खेकड दिकेले भाऊले.
अहो काढ येईल, काढ येईल, काढ.
हो, हो.
मोठी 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 मोठीच केकडे.
पण ती सापडव ना. तर फायनली ती सापडली ना.
म्हणून दुसरा दगड उचकायचा ना मग.
सापडली ती पहिली भाऊसान मोठीच होती.
हो, आडी देता येऊ घ्या.
नाही का थोडे.
हा फेशियल धराले.
मी बी प्रयत्न करा.
अरे, फायनली मधनं दूध एका काय रे रा.
का काटवाटला दगड जास्त करत या.
टाक भाऊ, उदय राहू का दुधई राहू.
<laughs>
हो वा, डायरेक्ट टाक ना.
काय होती ती?
दुधई.
फायनली बुटा वल्ला करू करू जीव राहा पण.
जीव म्हणे नाही म्हणे.
फायनली एकदा खेकडं सापडी आलं.
तर मग काय लिहिला माझं का दगड मस्त नाही.
हा, येतो शेवट करून.
जरा येणार. मेहनत करणं
सापडी की रिॲक्शन.
पाहिला.
भाऊसान निला तर ना काम असं आहे, दगड भूत का येईन आणि कधी दिखणे तर पै बी येईन, पण धराव नाही.
आता आता चाल्या.
आता योग्य
आता जागा पडतो मग.
अरे आता पाय रे पाय का लोट पाड पाड दिला एक.
लटक का नाही तर सोड दिशा.
फायनली.
एवढा दगड उचलून.
फायनल ऊस काढेल तसंच बसवान, पण सापड का ना सापड, सापड तर जायचं. देखा.
देखाड दे नाही देखा.
देखा केकड.
एवढा मोठा दगड मी दी.
आखो एक एक.
दो मेमोरी.
पण काही सापडा ना आटी हात. मुस्कीची का?
बोललेला खेकडा सापडना बनवू घ्या.
बोलनेला खेकडा सापडा कोई.
ये नाट लागी. खेकडा सापडना बंद घ्या भाऊसवान. ये नाट लाग जाईल शे. काय काय रा. इथला भारी लोकेशन आहे भाऊसवान. 20-25 फोटो काढा घ्या तरी बी मन भरेल नाही अजून बी. इच्छा शेत फोटो काढा नाही, पण पोजच माहीत नाही आमले म्हणून काय काळी नाही राहत जास्त. तरी पण 20-25 फोटो काढायला आले. इंस्टाग्रामवर पोस्ट करू देस रे. इंस्टाग्रामने ID माहीत नाही म्हणणार तर काल दिदस तुम्ही ID.
काय का म्हणा.
काय?
कसा काढशी?
काय?
कसा काढशी?
काय पण.
फोटो.
आपल्या इंस्टाग्रामवर सब फॉलो कर द्या. आपला इंस्टाग्रामवर तसा कितला रे?
1700.
1700 फॉलो आले आहेत. लवकर 2000 कर द्या. हे आभार होईल तुम्हाला 2000 लवकर कर द्या शकतं. आपली इंस्टाग्रामने ID link टाक दिस मी ना डिस्क्रिप्शन में.
अहो दगड दिख रहा है का? नहीं गवत भी दिख रहा है का? आणि फॉलो वाला बटन नहीं दिख रहा ना, इंडिया देर दिख तो दबाई गया भाऊ.
कर द्या फॉलो. चजिंगा खाय घ्या भाऊ सोना भाऊ.
डायरेक्ट खडा होता.
अगोदर पोटमा खडा होता, त्याला खडा लाग गया दादा ते.
Like भाऊस्वान. I am don't like you भाऊस्वान. Guys.
आता याओ.
हो दे का.
जाऊ दे.
सध्या खेकड्या सापडी नाही राहत.
उसका नजर ना.
थोडीशी खेकड्या कमी पडी आले.
पाय पडशी रे.
काढाई वो पण ते का.
नारे पाटा ना.
आता वर.
1 minute later.
काय करू? काय म्हणजे पाणी पिल्या. पाणी प्यायला बाबा आता. खेकड्या पकडायला.
पकडा गेला आणि खेकड्या बी आता खासू.
फायनली आता खेकड्या बुजाना सुरू झालं. लवकर खेकड्या पकडा. आवली या कामोरी बसवान कामा कांडी सन.
कवलं का कोण करणार ते कवलं? हो. का बरं?
मग तो सांगाल ना.
घरी अरे. Hello.
15 minutes later.
तर फायनली भाऊसवान आम्ही आता चाललो घर. मासा पकडायला आलो होता. मासा बी साबटा खेकड्या बुजून काय घ्यात. आता चाललो घर.
चहा बी पीसन.
गण्या गण्या कामावरून घरी झाले म्हणून गण्या आमना बरोबर आमना पायी झाले पळत पळत. तुमले जर आजना ब्लॉग आवडना होईल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलले सबस्क्राईब कर द्या. जय खानदेश.